सांगा परिचय.
माझं नाव बंडू रामराव चाटे. अ, मी सिल्लोड दिवाणी न्यायालय फौजदारी इथं ऑनलाईन सेंटर आहे माझं आतमध्ये.
हां, मोठ्या आवाजात बोला, सगळ्याला आवाज जाईन.
माझं मंथली परिस्थिती चाळीस हजार रुपये इन्कम आहे.
हां.
शेती आहे बारा एकर, दोघं भाऊ आहे, सहा एकर वाट्यावर शेती येते.
हं.
राहायला सिल्लोडलाच आहे.
हं. काय दुकान काय झेरॉक्सचं आहे का?
नंदुरबार झेरॉक्स आणि ऑनलाईन सेंटर आहे.
हां, झेरॉक्सचं आणि ऑनलाईन सेंटर आहे आणि बारा एकर शेती आहे. दोघं भाऊ आहे.
दोघं भाऊ आहे.
ह्या मुलाच्या वाट्याला सहा एकर शेती येते. बहिणीचं चांगलं आहे, बहिणीची इकडे बंगला बिंगला सगळं व्यवस्थित आहे, म्हणजे बहिणीचं काही प पाहायचं काम नाही.
काम.
आणि भाऊ जे ते अलग असल्यामुळं दुसरं पाहायचं नाही, फक्त हा मुलगा आणि त्याची शेती, त्याचा व्यवसाय.
हां, वेगळे आहे, लग्न आहे. व्यवस्थित.
हं? तर अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर डबल झिरो सतरा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर डबल झिरो सतरा. ज्यांना यांची प्रोफाईल आवडली यांच्याशी संपर्क करा किंवा माझ्याशी संपर्क करा. बहीण आलेली आहे, या ताई या पुढं, भावाचा परिचय द्या. भाऊ कसा दारू पितो का, अं, भांडणं करतो का, बहिणीला त्रास देतो का, सांगा काय काय असेल ते.
नाही नाही, त्रास बिरास काही नाही आहे.
हां.
पण मग अ, पहिले जरा असं झालं होतं, त्याच्यामुळे जरा घटस्फोट झालेला आहे आणि तिची तिला म्हणजे सगळं काही वेगळं आहे.
हं. पहिलं काय अं, घटस्फोट झालेला आहे. हं.
आणि भाऊ एकटा, आई वडील आहे. अ, वडील अ, माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालेलं, ते इथं राहते, काही गावाकडे येत्या आणि आई तिकडे आहे, म्हणजे याला अं, जेवणाची सोय म्हणून.
हं. हां. आता लग्न व्हायला नाही तर आईला ते घालावंच लागणार आहे ते, आता इलाज नाही.
हा, आणि कोर्टामध्ये, सिल्लोडच्या कोर्टामध्ये व्यवसाय आहे, ऑनलाईन सेंटर आहे, झेरॉक्स.
घटस्फोट क्लिअर झालेला आहे ना?
हो, क्लिअर झालेले सगळे कागदोपत्री सगळं क्लिअर आहे.
हां. हां. समजदार, समजून घेणारी, आईवडिलाची सेवा करणारी मुलगी त्यांना अपेक्षित आहे.
हो, आई वडिलांची नाही बी केलं त्याचं त्याचं त्यांचं त्यांचं सांभाळणं भरपूर झालं.
बहिणी मग तर खूपच चांगलं आहे, म्हणजे आईवडिलाचं नाही केलं तरी चालतं.
हा, आई वडिलांना काही ताण नाही, त्यांची त्यांची पेन्शन आहे, त्यांचे त्यांचे म्हणजे वेगळं राहतील, त्यांचा काही ताण नाही. फक्त शेती व्यवसाय आणि त्या नवऱ्याला सांभाळणं एवढीच म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे.
मुलाला जीव लावणारी पाहिजे ना, आईवडिलांना नाही लावलं तरी चालतं असं बहिणीचं म्हणणं आहे. बहीण सांभाळू शकते आईवडिलाला, असं काही नाही, वेळ प्रसंगाला आहे बहीण.
हो. हो.
हां, तर असा मुलगा चांगला आहे, जमीन चांगली आहे आणि अं, सिल्लोडला आहे. ज्यांना पसंत पडलं त्यांनी माझ्याशी संपर्क करावा.